नमस्कार भावांनो, बैलगाडा विश्वातील नामांकित जबरदस्त नियोजन करणारे आपल्या सर्वांचे आवडते विठ्ठल नाना भुतकर यांच्या प्लॅनिंगमध्ये अजून एक भन्नाट वासराची भव्य खरेदी झालेली आहे. तर हा वासरू कोणाचा आणि नाव काय हे जाणून घेऊया. ही विक्रमी खरेदी झाली आहे श्री खंडोबा प्रसन्न कार्तिक अजय शेठ जाधव कलेढोण, वैभव बोटरेट दहिवडी, हिंदकेसरी तेजाभाई फॅन्स बूथ कलेढोण यांच्या नावाने. भावांनो, तुम्ही बॅनर पाहिलाच असेल. या वासराचं नाव आहे आगामी वादळ फुलचंद. नाव जडलंय अगदी ब्लॅक टायगरला शोभेल असं. विठ्ठल नानांच्या जबरदस्त नियोजनात हा वासरू पळणार आहे. अजून फेरा किंवा शर्यतीचा व्हिडिओ बाहेर आलेला नाही, पण एक गोष्ट ठोकून सांगतो, नियोजन जर विठ्ठल नानांचा असेल तर हा वादळ फुलचंद नक्कीच स्टॉकमध्ये पळणार आहे. बॅनरवर देखील खूप सुंदर शब्द लिहिले आहेत, शांतता, संयम आणि कार्यक्रम फिक्स. यावरूनच कळतंय की हा वासरू मैदानात काहीतरी भारी करून दाखवणार आहे. लवकरच आपल्याला हा नंदी मैदानात दिसेल, तेव्हा खरी ताकद कळेलच. ही खरेदी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जय महाराष्ट्र आणि धन्यवाद भावांनो.